पुलगाव पोलिसांनी अठरा ऑक्टोबर रोजी दिलेल्या माहितीनुसार पुलगाव येथील नागपूर फैलात राहणाऱ्या संजय मुरलीधर सहारे वय साठ वर्ष हे सामान आणण्याकरिता मार्केटमध्ये जात असताना मागून दोन अनोळखी इसम आले व संजय यांना रस्त्यात अडवून मारहाण करून दोन्ही आरोपींनी खिशात असलेले चौदा हजार चाळीस रुपये जोर जबरदस्तीने काढून पळून गेले. अशा आशयाची तक्रार पुलगाव पोलिसात दाखल करण्यात आली होती. हा गुन्हा तपासात घेऊन पुलगाव पोलिसांनी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सराईत गुन्हेगारांना ताब्यात घेऊन विचारपूस करून मूकबधीर मार्फत मिळालेल्या माहितीवरून आशिष उर्फ दत्ता ईश्वर कांबळे वय बावीस वर्ष तसेच नंदू हरिश्चंद्र नंदेश्वर वय बेचाळीस वर्ष राहणार नागपूर फैल पुलगाव यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून चौदा हजार चाळीस रुपये अवघ्या तीन तासात हस्तगत करून हा गुन्हा उघडकीस आल्यामुळे पुलगाव पोलिसांची ही कौतुकास्पद कामगिरी मानली जात आहे. ही कारवाई ठाणेदार शैलेश शेळके यांच्या मार्गदर्शनात प्रकटीकरण अंमलदार खुशालपंत राठोड, बाबूलाल पंधरे, महादेव सानप, जयदीप जाधव, मुकेश वांदिले यांनी केली आहे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.